नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही एक भूमिका फार वारंवार मांडत आलेलो आहोत की विरोधकांचा जो आक्रस्ताळपणा, बावचळेपणा, सत्ता मिळत नाही हे पाहून त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं वैफल्यग्रस्तता आलेली, ज्या पद्धतीची, ती त्यांचा पुरावा ते स्वतःच देतात. आत्ता गोष्ट आहे, काल संसदेमध्ये गृहमंत्र्यांनी राजकीय नेत्यांच्या बाबतीतलं जे विधेयक मांडलं त्याचे तुकडे तुकडे करून ह्यांनी गृहमंत्र्यावरती फेकले. आता समजा ह्यांची हीच भूमिका आधीपासून असली असती तर त्यांचा मूर्खपणा किती असो, आपल्याला त्याच्यामधलं एक निदान तर्क तरी शोधून काढता आला असता. समजा ह्या विरोधकांची ही भूमिका आधीपासून आहे. प्रत्यक्ष मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये काय प्रसंग घडला होता, जेव्हा एखाद्या राजकीय नेत्याला कुठल्या कारणानं तुरुंगवास झाला किंवा काय, तर त्याला त्याच्यापासून वाचवण्याच्या बाबतीमधलं विधेयक होतं, म्हणजे ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत, लालू प्रसाद यादवांचा तेव्हा मुद्दा होता. आणि ते विधेयक पत्रकार परिषदेमध्ये येऊन ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी फाडलं, त्यांची चूक ती तर कृती मूर्खपणाची होती, असंवैधानिक होती, बेजबाबदारपणाची होती, पक्षाला नुकसान करणं सगळं खरं आहे. पण तेव्हा ज्यांनी ज्यांनी राहुल गांधीचं समर्थन केलं त्यांनी हे सांगावं, राहुल गांधीचा हेतू बरोबर होता की ज्या कुठल्या नेत्यावरती आरोप झालेले आहेत त्या नेत्यांनी ज्याच्यावरती खटले चालू आहेत, तुरुंगात जर तो जाणार असेल तर त्यांना पहिल्यांदा राजीनामा द्यायला पाहिजे आपल्या पदाचा. आम आदमी पक्ष आज जे ड्रामा करायलेत ह्यांचे काय वाक्य होते तेव्हाचे, की नुसता आरोप जरी केला तरी आम्ही ताबडतोब राजीनामा घेऊत म्हणून. म्हणजे प्रत्यक्ष खटला दाखल झाला, त्याला शिक्षा झाली, ते सगळं पुढचं, किंवा त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं तरी ते पुढची गोष्ट, पण नुसतं आरोप जरी झाला तरी आम्ही त्याचा राजीनामा घेऊत. आणि तोच आम आदमी पक्ष, त्याचा प्रमुख सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल तुरुंगात असताना सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही. सत्येंद्र जैन किंवा आपल्या Maharashtra तलं उदाहरण आहे, नवाब मलिक तुरुंगात गेले होते आणि तरीही त्यांचा राजीनामा घेतला गेला नाही. इतकंच नाही, पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर शरद पवारांनी उत्तर दिलेले. मुख्यमंत्री कोण आहेत तेव्हा? उद्धव ठाकरे. जबाबदार कोण असतं सगळ्या संपूर्ण मंत्रिमंडळाला? मुख्यमंत्री. हा अधिकार कोणाचा आहे एखाद्या मंत्र्याला ठेवायचं किंवा काढायचं? मुख्यमंत्र्याचा. आणि उत्तर कोण द्यायला लागले? शरद पवार, की नवाब मलिकांना राजीनामा द्यायची गरज नाही. हे विरोध ह्या ज्या पद्धतीने हे सगळे ढोंगी वागतात, आता जेव्हा की एखाद्या मंत्र्याला अगदी पंतप्रधानासकट जर त्याला कुठल्या कारणानं तो दोषी आढळला आणि त्याला 30 दिवसाचा तुरुंगवास झाला तर आपोआप 31व्या दिवशी त्याचं पद जाईल, त्यानं राजीनामा नाही दिला तरी. जेव्हा की नजीकच्या काळामध्ये निर्लज्जपणे हे विरोधक अशा ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष तिथं जाऊन बसलेले होते, राजीनामे दिलेले नव्हते ह्यांनी. नवाब मलिक आणि सत्येंद्र जैन आणि अरविंद केजरीवालचे ताजे ताजे उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवतो. सेंथल बालाजी म्हणून DMKचे मंत्री आहेत, त्यांचं एक अजून चौथं उदाहरण, आत्ताच घडलेली गोष्ट आहे ही. आणि आता जेव्हा हे विरोधक हे ढोंग करायलेत, म्हणजे हे जे आव आणत होते इंडिया अगेन्स्ट करप्शन, कोणाची मुवमेंट होती अख्खीच्या अख्खी? तेव्हा तर भाजप सत्तेवरती सुद्धा नव्हता, Congress ची सत्ता होती, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, सोनिया गांधी नावाचं जी सगळे हुकुमशाह होता मी त्याला असं म्हणेल, किंवा असंवैधानिक बॉडी म्हणून नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल NAC त्याच्यावर त्यांना बसवलं होतं, मुख्यमंत्र्याच्या डोक्यावरती नेऊन अजून, पंतप्रधानाच्या डोक्यावर नेऊन अजून, आणि त्यांच्या ताळावरती हे सगळं चालू होतं. त्या सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही इंडिया अगेन्स्ट मुवमेंट ही सगळी चळवळ सुरू केली होती, आव आणला होता, बोंब केली होती. तेव्हा भाजप सत्तेवरती नव्हता, मोदी अमित शाह संघ यांची हुकुमशाही सुरू झालेली नव्हती, तेव्हा तुमची ही मुवमेंट सुरू झाली होती. आणि त्याला अनुकूल असलेला कायदा जर आता मोदी अमित शाह आणत असतील, संसदेमध्ये वैध पद्धतीनं मांडत असतील, आणि तुम्ही बोंब करायला फाडाफाडी करून धिंगाणा करून त्यांच्या तोंडावरती त्याचे तुकडे फेकून ह्याच्यातून काय सिद्ध करायचे नेमकं? म्हणजे बघा, भारतातली हुकुमशाही अघोषित आणीबाणी अशी आहे की ज्याच्यामध्ये विरोधकांना त्या विधेयकाचे तुकडे करून गृहमंत्र्याच्या तोंडावर फेकायची परवानगी आहे. म्हणजे किती क्रूर हा विरोधक हुकुमशाह आहे मोदी आणि अमित शहांच्या रूपातला, की जो आपल्या विरोधकांना भर संसदेमध्ये आपल्या नावानं हे विधेयक फाडून त्याचे तुकडे फेकायची परवानगी देतो. गेले 11 वर्ष बडबड करतायत काय ते रवीश कुमार, ही जी रवीश पत्रकारिता आहे, आणि त्यांनी तेव्हा 2014-15 मध्येच बोंब केली होती की आता मला कसं माझी गळचेपी होणार आणि आता माझी नोकरी जाणार. त्यांची नोकरी मोदी अमित शहामुळे गेलीच नाही. NDTV आर्थिकदृष्ट्या गैरव्यवहारामध्ये सापडल्याच्या नंतर, त्याचं दिवाळं निघाल्याच्या नंतर, ते बुडाल्याच्या नंतर ह्यांनी राजीनामा दिलेला आहे, जेव्हा की यांना कोणीच राजीनामा द्यायला सांगितलेलं नव्हतं. नावच बुडाल्याच्या नंतर उंदरांनी उड्या माराव्या तशा पद्धतीने ह्यांनी उड्या मारल्या. बोंब काय केली होती मात्र 2014-15लाच की आता मोदी अमित शाह हे हुकुमशाह आहेत आणि ते काही आमच्यासारख्यांचा आवाज आता शिल्लक ठेवणार नाहीत, आमची गळचेपी होणार. किती ढोंग आहे बघा. आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींच्या विरोधात निकाल गेला म्हणून त्यांनी आणीबाणी लावली, न्यायालयाचा निकाल फिरवला रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्टनी, पंतप्रधानाचं पद त्याच्यातून बाजूला काढलं. आणि इथे हुकुमशाह असलेला एक पंतप्रधान नरेंद्र मोदी सारखा, हुकुमशाह असलेला एक गृहमंत्री अमित शहा सारखा, यांच्या भाषेमध्ये तडीपार गुंड, आणि ते विधेयक काय आणतायत की ह्याच्यापासून पंतप्रधानाची पण सुटका नाही, मुख्यमंत्र्याची पण सुटका नाही, कुठल्याही मंत्र्याची सुटका नाही. किती कमाल आहे ना, किती ढोंग आहे ना. ही अघोषित आणीबाणी आहे, भारतातली अघोषित आणीबाणी. आणि हे जे हुकुमशाह आहेत आणि जे मरेपर्यंत सत्ता सोडणार नाहीत असं जे आंतरराष्ट्रीय कटाचे जे कोणी प्रवक्ते आहेत, कट कसा आहे ते सांगणारे, ते जे सुमार असे जे आहेत ना यांच्या लिब्रांडो विद्यापीठाचे कुलगुरू, हे जे सगळे बोंब मारतात ना, ते जे सगळे काय म्हणता येईल तुम्हाला, हे जे असे हुकुमशाह आहेत मोदी आणि अमित शहा सारखे, हुकुमशाहीचं सगळ्यात मोठं म्हणजे पुरावा काय आहे तर हे जे विधेयक ज्या मंत्र्याने, ज्या पंतप्रधानाने, ज्या गृहमंत्र्याने, कुठल्याही उच्च पदस्थानी, राजकीय नेत्याने गैरव्यवहार केला, 30 दिवसाचा तुरुंगवास झाला तर आपोआप त्याचं पद जाईल. हे जे विधेयक आणलेलं आहे ते विधेयक म्हणजे हुकुमशहांनी आणलेलं विधेयक आहे आणि त्याला विरोध करणारे लोकशाहीचे समर्थक आहेत, संविधान बचाव आहेत. म्हणजे जे विरोधी पक्षनेते माननीय पप्पू राहुल गांधी जेव्हा असं म्हणतात की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर हे तिघही जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांना पाहून घेऊ, ही मात्र लोकशाही आहे, हे मात्र संविधान बचाव आहे, हे म्हणजे मोहब्बत की दुकान आहे. आणि उलट मोदी आणि अमित शहा हे जे हुकुमशाह आहेत, त्या नागपूरच्या रेशीम बागेतून ज्यांचे सगळे सूत्र चालतात ते जे मोहन भागवत आहेत, हे सगळे त्या ज्या हुकुमशाहीचे घटक आहेत, ती हुकुमशाही असं सांगते आहे की 30 दिवस उच्च पदस्थ राजकीय नेत्याला तुरुंगवास झाला तर आपोआप त्याचं पद जाईल. आणि लोकशाही महान जे तुरुंगात न जाता केवळ न्यायालयाच्या दयेनं बेलवरती फिरतायत, जेलच्या ऐवजी बेलवरती आहेत, असे the great लोकशाहीमधले विरोधी पक्षनेते राहुल गांधी जे प्रत्यक्ष दोषी म्हणून तुरुंगात गेलेले आहेत आणि प्रकृतीच्या कारणावरून जामिनावरती बेलवरती बाहेर फिरतायत, ते महान लोकनेते लालू प्रसाद यादव. आणि जे आजही ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते त्या बिहारमधले विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव, हे तिघं मिळून बिहारमध्ये प्रचार काय करतायत? संविधान बचाव, लोकशाही वाचली पाहिजे, हुकुमशाही आलेली आहे, देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे, तुम्हारा नाम कट जाएगा, तुम्हारा रेशन कार्ड चला जाएगा, तुम्हारी जमीन अदानी अंबानी को दी जाएगी. हे कोण सांगतायत?
द महान लोकनेते पप्पू राहुल गांधी की ज्यांच्या भावजींनी केवळ देवदयेसाठी आणि त्या हरियाणातल्या गरीब शेतकऱ्यांच्यावरती कृपा करण्यासाठी म्हणून त्यांची जमीन आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे, ते मात्र सगळे लोकशाही, ते मात्र सगळे मोहब्बत की दुकान, ते म्हणजे सगळे आपलं काय संविधान बचाव. आणि अघोषित आणीबाणी म्हणजे काय, तर 30 दिवस एखाद्या उच्चपदस्थ राजकीय नेत्याला तुरुंगवास झाला तर त्याचं पद आपोआप जाईल असं विधेयक आणणारे मात्र हुकुमशाह आहेत. अघोषित देशामध्ये आणीबाणी आहे. म्हणून म्हणतो ना की ह्या विरोधकांना काही वेगळं करायची गरज नाही, काही वेगळं सांगायची गरज नाही, त्याच्याबद्दल काहीच हे करायची गरज नाही. हे त्यांच्या त्यांच्या ढोंगाचा पुरावा रोज उठता बसता देतात. हे इकडून सांगतात की ह्या महिलेच्या आणि त्याच्या घरच्या सगळ्यांचे नावं कटलेले आहेत आणि ती महिला 5च मिनिटात परत टीव्हीवरती येऊन सांगते की मला असं सांगायला सांगितलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये मात्र दुसऱ्या मतदार यादीमध्ये माझ्या आणि माझ्या घरच्यांचे नावं आहेत. कारण की काय अघोषित आणीबाणी आहे, ह्यांचं मोहब्बत की दुकान चालू आहे. म्हणून म्हणलं की ह्यांनी जे संसदेमध्ये विधेयक फाडले आणि या विरोधकांचंच ढोंग उघडं पडले, या विरोधकांचंच ढोंग उघडं पडले. इथेच थांबूयात. धन्यवाद.